खास मोदकांसाठी लागणारं पीठ घरात शिल्लक नाहीये, मग मोदक करायचे कसे? तर आपल्या नेहमीच्या तांदळाच्या पिठापासून कसे मोदक करायचे हे बघूया. आता मी इथे तुम्हाला वाटीनुसार प्रमाण सांगते. आता मी माझ्या जर का या वाटीनुसार पीठ घेणार असेल तर एवढीच वाटी आपल्याला दूध आणि पाणी घ्यायचं आहे किंवा पूर्णपणे दूधसुद्धा घेऊ शकता, पण समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी जर का तांदळाचं पीठ असेल तर एक वाटी आपल्याला दूध किंवा एक वाटी दूध आणि पाणी. दुधामुळे आपल्या मोदकाला रंग पांढरा शुभ्र असा येतो आणि पीठसुद्धा छान मळलं जातं, त्यामुळे दुधाचं प्रमाण हे जरा जास्त घ्यायचं. आणि इथे सगळ्यात आधी पातेल्यामध्ये आपल्याला हे दूध आणि पाणी किंवा पूर्णपणे दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी चवीपुरतंच घालायचं. आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे, जेणेकरून पिठाला जरा चिकटपणा येईल. नंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आपल्याला त्या पिठाला उकड काढायची आहे, त्यामुळे ह्या सगळ्याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आधी. आता त्यामध्ये आपण जे मगाशी समप्रमाणात घेतलं ते पीठ घालायचं आहे त्या दुधामध्ये आणि त्या पाण्यामध्ये ते सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. हे पीठ छान व्यवस्थित त्या सगळ्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, ते दूध पाणी आणि छान त्याची उकड निघाली पाहिजे. त्यामुळे गॅस चालूच ठेवायचा, गॅस बंद करायचा नाही आपल्याला. गॅस चालू ठेवूनच हे सगळं मिक्स करायचं आहे. एक पाच मिनटं असंच शिजवायचं हे पीठ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण पाच मिनटं ह्याला झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करूया. सारणासाठी सगळ्यात आधी इथे आपल्याला एक मोठा चमचा तूप घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपला ओला नारळ एक वाटी घालायचा आहे. ते सगळं व्यवस्थित त्या तुपामध्ये थोडा वेळ सगळं मिक्स करून घ्या. त्यानंतर ना गूळ घालायचा आहे आपल्याला. मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही अखंड एक वाटी जर का जास्त गोड आवडत असेल तर घेऊ शकता. गूळ हा मी किसूनच घेतला होता, पण खूप वेळ झाल्यामुळे तो थोडासा वितळला आणि एकत्र झालेला आहे, पण गरम केल्यावर तो व्यवस्थित मेल्ट होईल. त्यामुळे सगळं आता आपल्याला ह्या भांड्यामध्ये मिक्स करूया. जसा मिक्स होईल तसा तो आणखीन वितळत जाईलच.
आता इथे आपला गूळ व्यवस्थित वितळलेला आहे आणि छान मिक्ससुद्धा झालेला आहे. आता काय करायचं, या सारणामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे आपल्याला आणि हे सगळं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि ह्यातलं आपल्याला पाणी आटवायचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गूळ व्यवस्थित विरघळला खोबऱ्यामध्ये की त्याच्यात वेलची पूड घालायची, सगळं मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. आपल्याला ते आटवत बसायचं नाही आहे, नाहीतर ते जे सारण आहे ते खूप कडक होतं, त्यामुळे असं साधारण ओलसरच राहिलं पाहिजे. आता हे थंड करण्यासाठी मी एका बाउलमध्ये काढून ठेवते आणि आपलं तिकडे पाच मिनिटांनंतर तो गॅस बंद करायचा आहे, हे लक्षात ठेवा. गॅस बंद केल्यावर दोन तीन मिनिटांनी ही जी आपण पिठाला उकड काढलेली आहे ते एका परातीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. आता काय करायचं, हे पीठ गरम असतं, मग आपल्याला ते मळता येत नाही, म्हणून मग पेला घ्यायचा किंवा तांब्या घ्यायचा आणि त्याच्या खालच्या भागाला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं, जेणेकरून त्याला ते चिकटणार नाही. आणि त्याच्या मदतीने आपल्याला थोडंफार हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला हे पीठ गरम असताना आपल्याला पेल्याच्या मदतीने थोडं थोडं असं पुढे ढकलून ढकलून मळून घ्यायचं आणि साधारण हाताला सहन होईल इतकं गरम असेल तेव्हा आपण ते हाताने मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळण्यासाठी आपल्याला थोडे जरा जास्त कष्ट घ्यावे लागतात, कारण मोदकाचं पीठ असतं ते आंबेमोहर किंवा इंद्रायणी तांदळाचं असतं, त्यामुळे ते पटकन मळून येतं, ह्याला थोडा वेळ लागतो. हे पीठ आता थोडंसं गार झाल्यानंतर गार पाण्याचा हात घ्यायचा आणि छान असं हातानेच आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर मी एक त्याचीच पारी करून बघतीये, म्हणजे आपलं पीठ छान व्यवस्थित झालं की नाही बघायला. आता आपण काय करूया, मोदक करायला घेऊया. मोदक करताना काय करायचं, आपल्या बोटांना थोडं थोडं तूप लावून त्याला व्यवस्थित आपण गोल आकार द्यायचा किंवा वाटीसारखं असं करायचं. दोन्ही अंगठ्याच्या मदतीने मध्ये मध्ये दाबत गोल गोल फिरवत अशी त्याची वाटी केल्यासारखी आपल्याला करायची आहे.
आता ते करून झाल्यानंतर आपल्याला मोदकाला छान अशा कळ्या पाडायच्या आहेत. एक ठराविक किंवा साधारण एक बोटाचं मध्ये अंतर ठेवून त्याला व्यवस्थित चांगल्या खालपर्यंत अशा कळ्या पाडायच्या आहेत. कळ्या पाडून झाल्यानंतर ना मध्ये जी अशी वाटी होते त्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. साधारण एक चमचाभर असं सारण भरायचं आणि मोदकाला एकाच दिशेने आपल्याला गोल गोल फिरवत त्याच्या ज्या बाजूच्या कळ्या आहेत त्या सगळ्या जवळ आणायच्या आहेत. मी दाखवते त्या पद्धतीने त्याला गोल गोल फिरवत जवळ आणायच्या, जेणेकरून त्या फाटत नाहीत. अशा पद्धतीने साधारण जवळ आणून त्याला मग टोक काढायचा आहे. थोडंसं कुठेतरी भेग वगैरे गेली तर साधारण थोडंसं तूप लावायचं आणि ते व्यवस्थित असं पॅच मारल्यासारखं करून घ्यायचं. आता मोदक करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती साधारण दोन अशा केशरच्या काड्या ठेवायच्या, जेणेकरून ते दिसायला छान दिसतात. इथे मी स्टीमरमध्ये आधीच पाणी उकळवून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये हे मोदक ठेवून आपल्याला पंधरा मिनटं उकडण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपल्या नेहमीचेच तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. मोदकावर छान अशी तुपाची धार घालून मस्त असा मोदकाचा आनंद घ्या आणि घरच्यांना पण खुश करा. सोप्या पद्धतीने मी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.